जय महाराष्ट्र मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे, ती सुद्धा थेट शिवसेनेच्या राजकीय गोठ्यातून. शिंदे गटाच्या भवितव्यास मोठा हादरा बसला आहे. सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाच्या आदेशांमुळे शिंदे गटातील अनेक नेत्यांना पुढील 6 वर्ष कोणत्याही निवडणुकीत उभं राहता येणार नाही, म्हणजेच राजकीय बंदी. हे फक्त सुरुवात आहे का? 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड करत शिवसेनेत फूट घातली आणि भाजपाच्या मदतीने सत्ता स्थापन केली, मुख्यमंत्रीपदही मिळवलं. पण आता या फोडाफोडीच्या राजकारणाची किंमत त्यांना चुकवावी लागणार आहे. uddhav Thackeray गटाने सुप्रीम कोर्टात आणि निवडणूक आयोगाकडे याचिका दाखल करत गंभीर आरोप लावले. चुकीची माहिती सादर केली, खोटे दावे दाखल केले, लोकप्रतिनिधी कायद्याचं उल्लंघन केलं, शिवसेनेचं चिन्ह आणि नाव बेकायदेशीररित्या हडप केलं, कोर्टाचा आणि आयोगाचा दणका. या सर्व प्रकरणांची छाननी करून कोर्ट आणि आयोग दोघांनीही शिंदे गटाला मोठा झटका दिला आहे. आता जर ही बंदी अंतिम ठरली तर शिंदे गटातील अनेक आमदार आणि खासदारांची उमेदवारी रद्द होईल. याचा अर्थ म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पोटनिवडणुका लागण्याची शक्यता आहे. नवीन राजकीय समीकरण तयार होणार. जर शिंदे गट कोसळला तर भाजपाचीही एकहाती सत्ता धोक्यात येऊ शकते. उद्धव ठाकरेंना पुन्हा संधी मिळू शकते आणि कदाचित नवीन Maha Yuti किंवा Maha Vikas Aghadi देखील तयार होऊ शकते. Sharad Pawar यांनी स्पष्ट सांगितलं आहे की सत्य आणि असत्याचा निकाल लवकरच स्पष्ट होईल. आता पुढे काय? शिंदे गट समर्थक म्हणतात की त्यांनी कायदेशीर मार्गाने सत्ता मिळवली आहे आणि जनतेचा पाठिंबा त्यांच्यासोबत आहे. पण कोर्ट आणि आयोगाचे आदेश काहीतरी वेगळंच चित्र दाखवत आहेत. हे सगळं पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वळण येणार हे निश्चित. तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? शिंदे गटावर बंदी लागली पाहिजे का? हो की नाही? खाली कमेंट करून नक्की कळवा. आमच्या TV24 news चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करून जनतेच्या आवाजात सामील व्हा. जय महाराष्ट्र.